तर बीडमधील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणाला पाहिले तर 2 महिने पूर्ण झालेले आहेत आणि आता यानंतरून सर्वात मोठी अपडेट समोर येते. खरं तर यात CIDने संतोष देशमुखांच्या हत्येचा तपास करत 1400 पानांचे आरोपपत्र दाखल केलेले आहे. तर आरोपपत्रामधून अनेक खळबळजनक खुलासे करण्यात आले असून वाल्मिक कराड हाच मुख्य मास्टरमाइंड असल्याचा दावासुद्धा केला जातोय. पण अशात यात धक्कादायक गोष्ट म्हणजे संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओसुद्धा CIDच्या हाती हे सापडलेले. मग व्हिडिओतून नेमका काय खुलासा झालाय तर याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असून खंडणीच्या वादातूनच ही हत्या करण्यात आल्याचा दावा पोलिसांनी दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये करण्यात आलेला आहे. तर खंडणी, ॲट्रॉसिटी आणि संतोष देशमुखांची हत्या ही तिन्ही प्रकरणे एकत्र करून ही चार्जशीट दाखल करण्यात आली असून या घटना देशमुखांच्या हत्येच्या कटाचाच भाग असल्याचं यामध्ये म्हटलेले आहे. तर हत्येच्या कटामध्ये आरोपी क्रमांक 1 वाल्मिक कराड, आरोपी 2 विष्णू चाटे, यानंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे आणि 8व्या क्रमांकावर फरार कृष्णा आंधळे सुद्धा समावेश करण्यात आला असून 9वा आरोपी सिद्धार्थ सोनवणे याचं नाव वगळण्यात आलेले आहे. अशात 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानंतरून कराड विरुद्धचे सर्व पुरावे सापडल्याचं या चार्जशीटमध्ये म्हटले गेलेले. पण यात विशेष म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करताना CIDच्या हाती एक महत्त्वाचा तो व्हिडिओसुद्धा हा सापडलाय. मग यातून काय खुलासा केलाय हे पाहिलं तर या व्हिडिओमध्ये 6 आरोपी संतोष देशमुख यांना मारहाण करत असल्याचं सांगितले गेले. तर हे 6 आरोपी अत्यंत क्रूरपणे संतोष देशमुख यांची कपडे काढून त्यांना अमानुषपणे मारहाण करत होते असं सांगितले गेले. तर यात सर्वात मोठी विकृती म्हणजे ही मारहाण सुरू असताना इतर आरोपी मोठमोठ्याने हसत त्यांच्या मारहाणीचा आनंद साजरा करत होते असं या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसते असं म्हटलेलं आहे. तर यावेळी एक व्हिडिओ कॉलसुद्धा सुरू होता जो जयराम चाटे याने एका व्हॉट्सअप ग्रुपवर हा केला होता. एकूण ही काही माहिती यात पाहायला मिळाली. दरम्यान हाच सर्वात मोठा डिजिटल पुरावा CIDने सादर केलेला आहे. अशात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.